नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. अतिवृष्टी अनुदान व रब्बी अनुदान ज्या शेतकऱ्यांना मिळालेलं असेल त्या शेतकऱ्यांना पिकविमा मिळणार नाही. थंबनेल बघून तुम्ही अचंबित झाला असाल आणि हे खरं आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे समजून घेऊ की अतिवृष्टी अनुदान, रब्बी अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग झाले, रब्बीचं अनुदान काही शेतकऱ्यांना पडले, अतिवृष्टीचं अनुदान काही शेतकऱ्यांना पडले, परंतु हे अनुदान जे पडले तुमच्या खात्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आणि ज्या शेतकऱ्यांना पडायचं बाकी आहे त्यांना पडणारच आहे, तर त्या शेतकऱ्यांना जरी अतिवृष्टी अनुदान असो, रब्बी अनुदान असो, हे जरी पडलेलं असलं तर तुम्हाला पिकविमा मिळणार नाही. यामागची नेमकी भूमिका शासनाची काय, यामागची नेमकी भूमिका विमा कंपनीची काय, या सर्व गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आता तुम्हाला ही शेवटची संधी आहे. कोणत्या शेतकऱ्यांना पिकविमा मिळणार नाही, त्यासाठी काय करावं लागेल, मग पिकविमा मिळेल, या सर्व गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊ. कारण हा विषय कुणीही काढलेला नाही, परंतु आपण काढलेला आहे, कारण याही गोष्टीची जागरूकता शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीग्रस्तासाठी राज्य शासनाकडून बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर करण्यात आलं. मग त्या बत्तीस हजार कोटीच्या पॅकेजमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी एन डी आर एफची मदत जाहीर करण्यात आली. रब्बी अनुदानासाठी दहा हजार हेक्टरीप्रमाणे तीन हेक्टरची रक्कम जाहीर करण्यात आली. आणि राज्य शासनानं बोलताना हेही स्पष्ट केलं की एकही शेतकरी अतिवृष्टी अनुदानापासून वंचित राहणार नाही. त्यामुळं जो काही शेवटपर्यंत शेतकरी आहे, जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत अनुदान पोचत नाही आहे तोपर्यंत अनुदान वाटपाची प्रक्रिया चालूच राहणार आहे. त्यामुळं अतिवृष्टीचं अनुदान असो, रब्बीचं अनुदान असो, हे दोन्हीही तुमच्या शेत खात्यामध्ये येणार आहेत. ज्यांच्या काही अडचणी आहेत, farmer id नाही, कोणाच्या फार्मर I डीमध्ये दोष आहे, अशा का वैयक्तिक नावामध्ये मिसमॅच, असे काय ज्यांचे प्रॉब्लेम आहेत, अशासाठी सुद्धा राज्य शासनाने के वाय सीची मोहीम हाती घेतलेली आहे आणि के वाय सीच्या माध्यमातून तुम्हाला शेतकऱ्यांना पैसे राज्य शासनामार्फत पोच केले जाणार आहेत. त्यामुळं अतिवृष्टीमधून व रब्बी अनुदानामधून एकही शेतकरी वंचित राहणार नाही, परंतु पिकविम्यातून वंचित राहणार आहे. तो कसा राहणार आहे आणि कोणता शेतकरी राहणार आहे? शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने कुठलीही नियम अटी व निकष न लावता अतिवृष्टी अनुदान वाटप केले, बरोबर आहे. सर्व शेतकऱ्यांना हे पैसे सध्या पडत आहेत. काही शेतकऱ्यांना एक टप्प्यात पडलेत, अजून दोन टप्पे येणं बाकी आहे. काही शेतकऱ्यांना एकही रुपया पडलेला नाही, त्यांचेही पैसे येऊन जाणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांची के वाय सी आहे ती के वाय सी तीस तारखेपर्यंत आहे, ती पण करून शेतकऱ्यांनी ते अनुदान तुमच्यामध्ये खात्यामध्ये वर्ग केलं जाणार आहे. मग पीक विम्याबाबतीत असं आहे का? पीक विम्याबाबतीत शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पैसे देण्यात येणार आहेत का, असं म्हणजे ठरवलेलं आहे का? तर नाही शेतकरी मित्रांनो, फक्त अतिवृष्टी अनुदान रब्बी अनुदानासाठी शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत हे अनुदान आणि पीक विमा आहे. परंतु पीक विमा जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक तुमची जबाबदारी आहे, तुमची जिम्मेदारी एक आहे आणि त्यातून जर तुम्ही ती जिम्मेदारी विसरलात तर तुम्ही पीक विम्यातून वगळले जाणार आहात. जरी तुम्हाला अतिवृष्टी अनुदान आला असेल, पीक विमा अनुदान रब्बी अनुदान आला असेल, परंतु तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. कारण राज्य शासनानं या गोष्टीसाठी अगोदर एक महिना दिला, परत अजून एक महिना वाढवण्यात आला, परत आता सध्या एक महिना चालवला आहे. म्हणजे दोन ते तीन गोष्टी, दोन ते तीन वेळेस राज्य शासनाकडून या गोष्टीसाठी शेतकऱ्यांना वेळ देण्यात आलेला होता. परंतु शेतकऱ्यांनी थोडी हलगर्जीपणा केला, लक्ष दिलं नाही. कारण त्या बाबतीतून जर शेतकरी जर हुकला तर पीक विम्यातून हुकणारा हे माहीत आहे. कारण अतिवृष्टी अनुदानामध्ये राज्य शासनानं ई पीक पाहणीची अट रद्द केली होती. ज्या ज्या शेतकऱ्यांना अजून पीक विमा अतिवृष्टी अनुदान मिळाले न मिळालेलं असेल तर ते मिळणारच आहे, परंतु शेतकऱ्यांना जे अतिवृष्टी अनुदान पडते त्याच्यामध्ये पीक विम्याची अट यावर्षी शिथिल करण्यात आली होती. कारण राज्य शासनाने यावेळेस नियम अटी शिथिल केलेले आहेत अतिवृष्टी अनुदानामुळे. कारण अतिवृष्टी भयाभयानक होती आणि सर्व शेतकऱ्यांना हे पैसे पोच करणं गरजेचं होतं. त्यामुळं तुम्हाला ई पीक पाहणी न बघता राज्य शासनाकडून अतिवृष्टी अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले आहे. कुठलीही ई पीक पाहणी बघितली नाही, फक्त करा म्हणून राज्य शासनानं सांगितलेलं होतं. त्यामुळे ई पीक पाहणी न करता अट रद्द शिथिल करत सर्व शेतकऱ्यांना शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. परंतु ई पीक पाहणी न केलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही. आणि नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे. अजून पाच ते दहा टक्के असे आहेत शेतकरी त्यांनी ई पीक पाहणीच केलेली नाही. त्यामुळं हे जेवढे शेतकरी ई पीक पाणीपासून वंचित राहतील ते सर्व शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहणार आहेत. त्यामुळं अजूनही मुदत आहे तीस तारखेपर्यंत. तीस तारखेपर्यंत उर्वरित ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल त्या शेतकऱ्यांनी सहाय्यक स्तरावर ई पीक पाहणी करून घ्या, अन्यथा तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. जरी तुम्हाला अतिवृष्टीचं अनुदान पडलेलं असेल, रब्बी अनुदान पडलेलं असेल आणि जर तुमची ई पीक पाणीच नसेल तर तुमच्या खात्यावर अनुदान वर्ग केलं जाणार नाही आहे.
कारण गेल्या वेळेस खूप शेतकऱ्यांनी ई पीक पाणी न केल्यामुळं, क्लेम न केल्यामुळं शेतकरी अक्षरशः माघारी गेले, त्यांना पीक विमा एक रुपयासुद्धा पडलेला नाही. कारण मी स्वतः पीक विम्याच्या ऑफिसमध्ये बसून होतो आणि त्यावेळेस खूप शेतकरी आले आणि विमा कंपनीच्या साहेबांना सांगितले की आमचं चेक करा, आमचा विमा पडलेला नाही. त्या खूप शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या साहेबांनी सांगितले की तुमची ई पीक पाणी केलेलं नाही, परत क्लेम केलेलं नाही. अशा गोष्टी न केल्यामुळं बहुधाक शेतकरी महाभयानक पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. त्यामुळं अजूनही ज्या शेतकऱ्यांनी पीक पाणी केलेली नसेल तर येणाऱ्या तीस तारखेपर्यंत उर्वरित सहाय्यक स्तरावर ई पीक पाणी करून घ्या शेतकरी मित्रांनो, अन्यथा तुम्हाला पीक विमा मिळणार नाही आहे. कारण यावेळेचा पीक विमा खूप चांगला आहे, चार पैसे तुमच्या हातामध्ये पडणार आहेत आणि हे जर पैसे तुम्हाला पाहिजे असतील तर ई पीक पाणी केली आहे का नाही चेक करा. कारण ई पीक पाणी तुमची झाली आहे का न झाली आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून एक व्हिडिओ बनवून मी सांगेनच, परंतु सातबाऱ्यावर जर नोंद आली आहे का नाही हे पण चेक करू शकता तुम्ही. नोंद आली नसेल, गेली नसेल चेक करा, कारण तर विमा कंपनीकडून तुम्हाला कुठलीही सूट देण्यात येणार नाही आहे. कारण राज्य शासनानं जी ई पीक पाणीला जी मुदत वाढवली आहे ह्याचं कारण हेच आहे की उर्वरित वेळेत शेतकऱ्यांनी अजूनही ई पीक पाणी करावी आणि त्यातूनही काही शेतकरी जर वंचित राहतील तर ते पीक विम्यापासून वंचित राहणार आहे. कारण अतिवृष्टी अनुदान, रब्बी अनुदान हे ई पीक पाणीचे आट रद्द शिथिल करून देण्यात आलेलं आहे. कारण खूप शेतकऱ्यांनी ई पीक पाणी केलेली जरी नसेल त्याही शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान व रब्बी अनुदान त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे. परंतु पीक विम्याच्या बाबतीत या गोष्टी ग्राह्य धरल्या जाणार नाही आहेत, कारण ह्याच्यामध्ये फक्त ई पीक पाणी जर नसेल तर तुमचा अर्ज रद्द केला जाणार आहे व तुम्हाला पीक विम्यातून वंचित ठेवलं जाणार आहे. त्यामुळं अजूनही शेतकऱ्यांना तीस दिवस मुदत आहे. या तीस दिवसाच्या अजूनही शेतकऱ्यांना सात दिवसाची मुदत आहे, तीस तारखेपर्यंत मुदत आहे. या तीस तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी उर्वरित आपली ई पीक पाणी झाली आहे का नाही चेक करा. जर झाली नसेल तर ई पीक पाणीच्यासाठी अजून तीस दि तीस तारखेपर्यंतची मुदत आहे, त्यावेळी तुम्ही ई पीक पाणी करून घ्या. अन्यथा तुमच्या सातबाऱ्यावर जर ई पीक पाणीची नोंद नसेल, सोयाबीनवर पीक विमा भरला आहे, सोयाबीनची नोंद सातबाऱ्यावर नसेल तर विमा कंपनी तुम्हाला कुठल्याही गोष्टीची सूट देणार नसून विमा कंपनी तुमचा अर्ज बाद करून तुम्हाला पीक विमा देणार नाही आहे. त्यामुळं ह्या गोष्टीची जाणीव खूप शेतकऱ्यांना नव्हती, कारण यावेळेस अतिवृष्टी अनुदान हे कुठलेही नियम अटी निकष न लावता शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यात आलेला आहे, परंतु पीक विमा नियम अटी व निकष लावूनच मिळणार आहे. त्यामुळे या गोष्टीची नोंद सर्व शेतकऱ्यांनी झाली आहे का चेक करा. आणि महत्त्वाची गोष्ट, खूप शेतकऱ्यांना पीक विम्यामध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळं अर्ज बाद झालेत, सर्व शेतकऱ्यांच्या मोबाईलवर मेसेज आलेत, त्यांनीही चेक करा की आपल्या पीक विम्याच्या अप्रुव्हल आले का. जर काय प्रॉब्लेम असेल तर तात्काळ पुढील तीस तारखेच्या आत सर्व प्रॉब्लेम दुरुस्त करून घ्या, कारण आता पीक विम्याच्या वाटपाला लवकरच सुरुवात होणार आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून इतकंच सांगायचं होतं शेतकरी मित्रांनो, कारण खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा जर पीक विमा तुम्हाला पाहिजे असेल तर ई पीक पाहणीची अट खूप महत्त्वाची आहे. अजूनही सात ते आठ दिवस तुमच्या हातामध्ये आहेत. उर्वरित सात ते आठ दिवसामध्ये ई पीक पाहणी झाली आहे का नाही सातबाऱ्यावर चेक करा, सातबाऱ्यावर नोंद आली आहे का चेक करा, कारण या नियमाचं पालन विमा कंपनीकडून करण्यात येणार आहे. कारण यावेळेस ट्रिगर कुठलीही नाहीत. ट्रिगर नसल्यामुळे यील्ड बेस आधारित पीक विमा आहे आणि सातबाऱ्यावर त्या पिकाची नोंद असणे अनिवार्य आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. जरी तुमच्या खात्यात अतिवृष्टी अनुदान, रब्बी अनुदान जर आलेलं असेल, ई पीक पाहणी जर केलेलं नसेल तरीही तुम्हाला आता ई पीक पाहणी करूनच पीक विमा मिळणार आहे, कारण पीक विम्यासाठी तुम्हाला कुठलीही सूट दिली जाणार नाही. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.